नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता टायमिंग झाला आहे ऑलमोस्ट नऊ एक्कावन्न, नऊ एक्कावन्न झालेत. आणि आता आम्ही चाललो आहे एकविरेला. जस्ट आता कॉ ऑफिसवरून आलो आणि पहिले जातो आता आम्ही प्रशांतच्या घरी, म्हणजे पर प्रशांतच्या पहिले एरियात चाललो आहे मानखुर्दला. मानखुर्दवरून मग जाणार उलव्याला. तर आता प्लॅनिंग असं आहे ना की पहिले आम्ही मानखुर्दला जाणार. मानखुर्दला प्रशांतची इथे पालखी आहे, ती पालखी अटेंड करून मग रात्री प्रशांतच्या घरी जेवणार आणि तिथे झोपणार. सकाळी मॉर्निंगला चारला निघणार आम्ही एकविरेला. आता एकविरेला माझ्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला इथे ओळख करून देतो, कारण का आपले एक्सल एक्सपल चालवणारे संदीप भाऊ, इथे आपले एन्टॉक नवीन ओली, ज्याचा तुम्ही लास्ट टाइम व्हिडिओ बघितला. आपल्या अजून एक एन्टॉक आहे आणि इथं प्रशांत चालवणार आहे. इथे सूरज, इथे सगळे असे वेदू वगैरे पण आहे. वेदू रागवला बिचारा, आयटमचा मेसेज ना आला म्हणून. आणि याचं नाव काय, सोहम आणि सानिका. सो अशी फॅमिली आता आम्ही चाललोय एकविरेला. का तर ह्या गाडीसाठी, कारण का ही ला ही गाडी पण अजूनपर्यंत गेली नव्हती, म्हणजे आता नवीन घेतली त्याच्यामुळे गेली ना, फर्स्ट टाइम चालली आहे. आणि आपली एक्सपल्स पण पहिल्यांदा चालली आहे. तर दोन्ही गाड्या फर्स्ट टाइम पहिल्यांदा चालल्या. तर माझा पण प्लॅन होता एक गाडी घेतल्याच्या नंतर एकविरा राईड करायचा, पण एकविरा राईड लास्ट टाइम कशा एका मा माझ्याच फ्रेंडमुळे कॅन्सल झाली. सो आता तिन्ही पण गाड्या आता आम्ही नेतो एकविरेला. ही एकविरेला जाऊन आली आहे, फक्त माझी गाडी नाही गेली आणि ही गाडी नाही गेली आहे. सो आता निघूया लवकरात लवकर. आता आता पोहोचेपर्यंत आम्हाला मानखुर्दला एक तास तरी लागेल आणि तिथून मग प्रशांतच्या घरी उलव्याला तिथून दीड दोन तास. आता कसं काय राईडचं राईडचं तुम्हाला नंतर दाखवतो. चला ठीक आहे, जय गणपती बाप्पा. मंडळीनो, दिवस दुसरा आणि आता सकाळचे वाजलेत पाच दहा. सो आता आपण चाललोय एकविरेला आईच्या दर्शनासाठी. तर तयारी चालू आहे आणि इथं आपल्या बाईक्स उभ्या आहेत, एन्टॉक, इथं आपल्या एक्सप्रेस आणि इथे एक अजून एक एन्टॉक आहे. बाकीचे सगळे अर्धे वरती आहेत. आणि आपली तयारी झालेली आहे, तर आपण पहिला खाली आलेलो. आता बाईकचा वॉर्मअप करू, कोल्ड स्टार्ट करू, त्याच्यानंतर थोडा वेळ आता नाही बोललो तरी पाच ते दहा मिनिटात लवकरात लवकर जेवढं जाऊ तेवढं लवकरात लवकर दर्शनासाठी आपल्याला भेटेल, वेळ भेटेल. आणि अजून पण तिकडे फिरायचं आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर दर्शन घेऊ आणि निघू इथून. चला, बाकी ऑलमोस्ट सगळ्यांची तयारी झालेली आहे. इथे आपल्या संदीप भावांची पण तयारी झालेली आहे, गाडी वगैरे पुसतात. इथे आपल्या छोटूची पण तयारी झालेली आहे. गुड मॉर्निंग बोल. Hi, good morning.
Good morning.
झोप येत आहे. Good morning, good morning. पहिली गाडी बाहेर काढूया, त्याच्यानंतर कोल्ड स्टार्ट करूया. मित्रांनो, आता आपला घाट सेक्शन चालू होतोय आणि आपला दोन रायडर जे मागे राहिलेले ते त्यांच्यासाठी आता आपण थांबलेलो, ते गेले पुढे. आणि आता फायनली आपल्या लेफ्ट साईडला बघाल ना तर आपला मठ आहे गगनगिरी महाराजांचा. भरपूर वेळ आलेलो इकडे. आणि आता इथून घाट सेक्शन चालू.
ॲक्च्युली पुढून आहे हा, इथे एंड होतो. कोणतरी सामान विमान नेतात, बाईक पण नेतात टेम्पोमधून. लो लोणावळा घाट, ह्या घाटामध्ये एवढी मजा येते ना, खरं लय भारी वाटते या घाटामध्ये गाडी चालवायला. म्हणजे ह्या घाटाला बघितल्यावर ना आपल्या कोकणातले रोड आठवतात, म्हणजे परशुराम घाट, कशेडी घाट हे घाट आठवतात. पण आपले परशुराम घाट आणि कशेडी घाट हे वेगळेच आहेत खरोखर. जर पावसातून बघशाल ना तर परशुराम घाट म्हणजे त्या रोड, त्या बाई त्या घाटामध्ये बाईक चालवायला ना एक अफलातून मजा येते. जे टर्निंग आहेत ना ते टर्निंग मारायला खूप मजा येते. जेव्हा आम्ही रायडर्स जेव्हा ह्या रोडने जातो ना, सिंगल सीट असतो, तेव्हा मजा येते या रोडने गाडी म्हणजे पळवायला किंवा रोड कटिंग करायला वगैरे. आता जो ह्याच्या मागचा जो टर्न होता ना तो एक इकडे जातो, ह्या रोडला भेटतो, आणि एक जो खालून जातो ना तो डायरेक्ट घाटात उतरतो वाटतं. तर त्या रोडने मी एकदा सरळ गेलेलो ना तर चुकलेलो ॲक्च्युली. तेव्हा मला कळलं की हा रोड अटॅच होतो आपल्या जुन्या एक्सप्रेस हायवेला. तर जुना एक्सप्रेस हायवे पण तुम्हाला थोडा वेळ दाखवत होती, तिथे पण थोडासा गारवा आहे आणि थंडी जाणवते आहे. पण हेच खरं सुख आहे मित्रांनो, हे नॅचरल जे आहे ना फिरण्यासारखं मजा आहे फुल. म्हणून कधीतरी बाईक राईडला येत जावा, नक्की बघा मजा येते की नाही. पूर्ण स्ट्रेस असतो तो ऑफिसचा किंवा कुठल्याही गोष्टीचा, तो निघून जातो, असा राहत नाही डोक्यात. मित्रांनो आपली ब्लॅक कॉफी आली, बाकी सगळ्यांची चाय आहे आणि चहा पिण्यासाठी सगळे थांबलेले आहेत. काय सीन? हा चेस चेस चाय सुरके पिओ. कॉफी ब्लॅक कॉफी आहे. आता या मेन हायवेवरून आपण मारलं लेफ्ट, कारण का भैरीदेवाच्या मंदिरात जाण्यासाठी, म्हणजे आई एकविरेचा जो भाव आहे तो त्या ह्या मंदिरात आहे. आणि मला अँगल असा का प्रॉपर वाटत नाही आहे. सो म्हणजे आई एकविराचं दर्शन करायचं म्हटलं तर पहिलं भैरीदेवाचं मंदिराचं दर्शन क घ्यावं लागतं आणि त्यानंतर मग आई एकविराचं दर्शन होतं, म्हणजे घ्यावं लागतं. म्हणजे ते दर्शन पूर्णपणे असं कंप्लीट होतं असं सगळे मा असं सगळे म्हणतात. तर आता आपण आलो आहे पहिलं भैरीदेवाच्या मंदिरात आणि मग इथून दर्शन घेऊन मग नंतर आपण आई एकविराच्या दर्शनासाठी जाणार. म्हणजे दोन दोन ते तीन किलोमीटर आहे इथून.
हर हर महादेव मा महाराज की जय. जय श्री गणेशाय नमः. बजरंगबली की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोणतारी. मोरया मोरया मी बाळक ताने, तुझीच सेवा करू काय जाणे.
ताने तुझीच सेवा कृपायच अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुवाल पोटी.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तुहार पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी रूप तुझे.
त्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निर्धूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
मस्तक तुझ्या ठिकाणी देवे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती भैरवनाथाचं चांग सदानंदाचा येळकोट.
मोरया मोरया. चांगलं. हे भैरवनाथाचं मंदिर, ज्या प्रकारे आता आरती झाली. मित्रांनो आम्ही आला हा हा
गाड्या गाड्या ॲव्हरेज काय
गाडीला ॲव्हरेज फोर्टी फाय.
आहे?
हां कशी आहे, चांगली आहे ना?
ह्या गाड्या जागेवर टर्न होत नाही. मोठ्या गाड्या जागेवर टर्न होत नाही.
भारी आहेत ना?
ही तुमचं काय पाय ठेवला की तुम्ही फिरू शकता काय तिथं, फक्त तुमची हाईट पाहिजे आपला.
काका गाडीबद्दल विचारत होते. हे त्या ह्या हॉटेलचे ओनर आहेत
एक दाब राहणार नाही. तिकडं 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 तिकडं.
आणि सध्या आता इथे रूम घेतलेला पोचलेलो आहे एकविराच्या इथे आठ छत्तीसला. आठ छत्तीसला पोचून आता जरा दर्शन वगैरे घेऊ आणि मग जरा फ्रेश वगैरे होऊ आणि त्यानंतर मग वरती जाऊ. दर्शन वगैरे घेऊन मग आपण बारापर्यंत परत जरासं थोडा आराम करून लगेच निघणार आहोत. मित्रांनो आता इथे आपण बाईक वगैरे पार्किंग केलेली आहे आणि आता एकविराच्या पायथ्याशी आपण आलेलो आहोत. तर एकविराच्या पायथ्याशी जाण्यासाठी इथून पण रस्ता आहे आणि इथून पण डायरेक्टली तुम्ही बाईक वरती नेऊ शकता, म्हणजे अर्ध्या रस्त्यापर्यंत. सो इथं पहिलं पाय वगैरे पडूया. पाय वगैरे पडून झालं की नंतर मग आपण पाच पायऱ्या फक्त चढायच्या आणि नंतर मग गाड्या वरती न्यायच्या. फक्त वेदू आणि प्रशांत वगैरे ते चालत येणार आहेत, बाकी आम्ही सगळे बाईकने जाणार वरती. तर आपली आपली पब्लिक इथे फोटो वगैरे काढते. इथे सानिकाचा फोटो सेक्शन चालू आहे. नवीन ड्रेस घातला ना बर्थडेसाठी, त्याच्यामुळे फोटो सेक्शन चालू आहे. आणि ह्याला काय कामा नाही, ह्याला काय कामा नाही, हे हे काम दिलं ह्याला. <laughs> त्याला हे काम दिलंय, ह्याच सांगितलं मी.
मला चला हा सुरू सुरू केलं ब्लॉग.
काय सांगितलं ते मी. हा म्हणजे काय चालू आहे ब्लॉग. चला चला आता पाच पायऱ्या चढायच्या आहेत.
चला चला पाच पायऱ्या.
पाच पायऱ्या झाल्यानंतर मग परत बाहेर येणार, म्हणजे खाली येणार आणि मग आम्ही बाईकनी वरती जाणार. बाकीचे प्रशांत आणि वेदू वरती जाणार. म्हणजे बाईक पाच पायऱ्या म्हणजे शिड्या चढून वरती जाणार पूर्णपणे आणि आम्ही बाईकने.
पाय पाय लंगडे ते
काय काय
तुम्ही आळशी आहे.
आम्ही अशी विषय नाही, असं गेलं काय तसं गेलं काय सेम होतं. फक्त मनात श्रद्धा हवी. हा ह्या पहिल्या पाच पायऱ्या चढाव्या लागतात. जुना
नवसाला.
हे आणि इथे कोंबडे पण दिलेले आहेत बघा इथे. कोणीतरी नवस असतात, नवसाचे कोंबडे असतात. तुम्ही चप्पल काढली काय? गर्दी बघाल तर गर्दी बघा, आहे नॉर्मल थोडीफार गर्दी आहे. आमचे सगळे मंडळी कुठे गेले? येतात येतात सगळे दमलेत. फक्त वेदू फक्त पुढे गेला. चला चला जय. हा फायनली मित्रांनो आपण वरती मंदिरात आलेलो.
नाही डिक्की टाकली, डिक्की टाकली, डिक्की डिक्की ठेवली.
खाली ठेवली गाडी.
विसरलो वरती आणलं. चला वरून
बहुतेक गर्दी भरपूर आहे.
थंड कोणत्याकडे? हे थंड कोणाकडे पाणी?
आहे ना, हे बघा
बाहेर
आहे नॉर्मल गर्दी आहे, बट एवढी नाही ना तर अर्धा एक तास लागेल किंवा एक दीड तास पण लागेल, सांगता येत नाही. आणि वातावरण बघा आता ऊन एवढं झालंय ना, आणि दुपारचे वाजले दहा, सकाळचे वाजले दहा अकरा.
आता नाही बोलू तरी दोन अडीच तास लागतील किंवा एक दीड तास पण लागेल. एक दीड तास करून दर्शन, नंतर परत आपला दुसरा एक प्लॅन ठरलाय की गगनगिरी महाराजांच्या मठात जायचं, म्हणजे खोपोलीला. बघू कसं काय ते आता जेवायला किती वाजतात आणि जेवून परत आपण ट्रॅव्हलिंग करणार तर कसं काय होणार, बघू काहीतरी पॉसिबल करू. तर मित्रांनो आता बघा थोड्याच वेळात आपण दर्शन आता घेऊ, पण नाही बोलले तरी पंधरा ते वीस मिनिटात आपलं दर्शन होईल. आणि आता तरी पण आज संडे म्हटलं लाईन कमी आहे, एवढी गर्दी नाही आहे, कारण का आता सध्या पालखीचा सोहळा झाला त्याच्यामुळे आता गर्दी एवढी कमी आहे. नाही तर संडे म्हटलं असतं तर एवढ्यात आम्ही तिकडे असतो, हे पूर्ण भरतं. बारका बघा कसा ओरडतोय, mummy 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 bye bye.
बदलतंय. Gents बरोबर नाईन्साफी आहे.
ह्याच्यात पण बघा लेडीजलाच मान दिलाय, सगळे जेंट्स थांबले तिथे आणि सगळ्या लेडीजला फर्स्ट म्हणजे प्राधान्य देतात. मग आम्ही काय पाप केलंय, आपण काय पाप केलंय? बघा इकडे बघा सगळे लेडीज फर्स्ट आणि त्याच्यानंतर जेंट्स जाणार.
हे बरं आहे.
चला, आपला नंबर आला आता. आणि ते दारावर लिहिलं आहे की मंदिरात फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, पण आपण काढायचे तरी पण. काकाने काहीतरी सांगितलं.
हे कोपऱ्यात उभी राहा.
सानिका परत दर्शन घेण्यासाठी इकडे गेली बघा.
कोपऱ्यात.
बोटाने दाखव, बोटाने. अरे कोपऱ्यात तिथे उभी कशाला राहिली आहे? आता ते आपली वाट बघत राहील, आता ते थांबवणार आहे तिथे. मित्रांनो फेस दिसला आहे एकविरेचा, या देवीबाईच्या अंगात आला. चला दर्शन वगैरे झालेलं आहे फायनली, चांगलं व्यवस्थित झालं दर्शन आणि लवकरात लवकर झालं. आता वाजले साडे दहा, साडे दहा ना सॉरी किती किती वाजले? साडे दहा वाजले, साडे दहा वाजले बरोबर, प्रॉपर साडे दहाला दर्शन झालं. आणि आता दर्शन घेऊन आता बाहेर आलेलो आम्ही. बाकीचे दोन मंडळी इकडे आहेत, तीन मंडळी तिकडे आहेत आणि तीन मंडळी आम्ही इकडे आहेत. तर आता दर्शन वगैरे होऊन दे, म्हणजे आता दर्शन वगैरे झालं आणि आता खाली जातो. आता खाली जाऊन काहीतरी नाश्ता वगैरे करू, नाश्ता भूक पण लागली आहे, सकाळी केला नव्हता. आणि आता नाश्ता वगैरे करू, त्यानंतर जेवणाचं वगैरे करू, नाहीतर मग डायरेक्ट नाश्ता करून खोपोलीला जाऊ, खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठात. तर बघू कसा काय प्लॅन आहे, आधी खाली जाऊया नंतर काहीतरी डिसाईड करूया.